कुठेही जिथे जागा भेटेल तिथे एकावर एक असे घोळका करून बसतायत, तर काय समजायचं, आपल्या पक्ष्यांना थंडी वाजतीये. मग ते ऊब घेण्यासाठी एकामेकाच्या जवळ येतात, एकामेकावर बसतात. आणि जेव्हा तुम्हाला असं दिसतं की पक्षी सगळीकडे फिरतायत, व्यवस्थित खाद्य खातायत, पाणी पितायत, आरामशीर सगळीकडे फिरतायत, तेव्हा समजायचं आपल्या ब्रूडरचं टेम्परेचर व्यवस्थित आहे. आता हे ब्रूडिंग करणं खूप जिकरीचं काम आहे, अडचणीचं काम आहे. कारण जेव्हा टेम्परेचर वाढतं तेव्हा पक्ष्यांच्या शरीरातील पाणी कमी होतं, म्हणजे डिहायड्रेशन होतं, त्याच्यामुळे पक्षी मरतात. जेव्हा टेम्परेचर कमी होतं तेव्हा पक्षी एकामेकावर बसतात, खालचे पक्षी दबून मरतात, त्यांचा श्वास कोंडतो आणि ते मरतात. त्यामुळे ब्रूडरमध्ये टेम्परेचर प्रॉपर असणं हे गरजेचं आहे, ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर.